Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. संविधान प्रतिकृतीच्या विटंबनेच्या घटनेनंतर झालेल्या आंदोलनात पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या सोमनाथ सूर्यवंशी याचा न्यायालयीन कोठडीत मृत्यू झाल्याची घटना 15 डिसेंबरला झाली होती. या प्रकरणी मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी जाहीर केलेली 10 लाखांची मदत मृत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आईने दुसऱ्यांदा नाकारली आहे. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत मदत स्वीकारणार नसल्याचं सूर्यवंशी कुटुंबाने स्पष्ट केलंय. परभणी शहरात 11 डिसेंबर रोजी झालेल्या आंदोलन प्रकरणात नवा मोंढा पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या गुन्ह्यांमध्ये सोमनाथ सूर्यवंशी 36 वर्षीय यांना ताब्यात घेतलं होतं. त्यांना 2 दिवस पोलीस कोठडी आणि त्यानंतर न्यायालयीन कोठडी मिळाली होती. 15 डिसेंबर रोजी सकाळी न्यायालयीन कोठडीत सोमनाथ याचा मृत्यू झाल्याचं समोर आलंय. त्यानंतर राज्यभर या प्रकरणावरून गदारोळ झाला असून सूर्यवंशी यांना न्याय मिळावा अशी मागणी केली जाते. दरम्यान सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला जाहीर केलेल्या 10 लाखांच्या शासकीय मदतीचा धनादेश जिल्हा प्रशासनातील कर्मचारी देण्यास आज दुसऱ्यांदा त्यांच्या घरी गेले होते. मात्र न्याय मिळेपर्यंत धनादेश स्वीकारणार नसल्याचं कुटुंबाने सांगितलंय. न्यायालय कोठडीत मृत्यू झालेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यू प्रकरणात दोषी असलेल्या पोलिसांवर कारवाई करण्यात यावी आणि सूर्यवंशी आणि वाकोडे कुटुंबियांना वाढीव मदत देण्यात यावी यासह अनेक मागण्या घेऊन आज परभणी ते मुंबई असा लाँग मार्च आंबेडकरी अनुयायांकडून काढण्यात येत आहे. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.